पोलीस निरीक्षकास धक्काबुक्की करून महिला अधिकाऱ्याचा विनयभंग करणाऱ्या तिघांविरुध्द सदर बझार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सादिक उल्फत हुसेन शेख वय 49, सोहेल सादिक शेख वय 25, मोहसिन सादिक शेख वय 23, राहणं घर नंबर 68B, Sahara Nagar, Hotgi road, Solapur अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पीडित महिला पोलीस अधिकाऱ्याने फिर्याद दाखल केली आहे. 20 जून रोजी सायंकाळी 7च्या सुमारास सादिक शेख व इतरांनी सातरस्ता परिसरात असलेल्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या संपर्क कार्यालयाचे लोखंडी गेट MH 1 ZA 0424 क्रमांकाची अँबेसिडर कारने धडक देऊन तोडून कार लावून शिवीगाळ करीत गोंधळ घालत होते. त्यावेळी सदर बाजार पोलिसांना याबाबत माहिती मिळताच पोलीस अधिकारी व कर्मचारी हे घटनास्थळी आले व त्यांनी शेख यांना विनाकारण गोंधळ करू नका म्हणून समजावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शेख हे पोलीस अधिकारी यांच्या अंगावर पोलीस निरीक्षकांना धक्काबुक्की केली व महिला अधिकाऱ्यांच्या शरीरास हात लावून मनास लज्जा वाटेल तसे कृत्य करून विनयभंग केला. यावेळी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले व पोलीस ठाण्यात आणले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणणे व विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.